तर मित्र, आपला अमोल लहानपणचा मित्र आहे बरं. ते तेव्हा त्यांचा व्हिडिओ मला तरी सांगला, फळं खायला चाल, फळं खायला चाल. आता आणला त्याला बी खायला. इकडे पुढे गेले कॅमेरा तुला बा सांगला बरं भाऊ. हे बा आता तोडतोय. तर आपलं कमेंटमध्ये लय जणांना सांगलं आपल्याला की काटे साफ करायचे, असं काही पण घ्यायचं आणि त्याला बघ बघा कसे काटे चिपकले. आता अमोल बोलत तिकडे मस्त फळ चिरून काढतो. तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगताय मला की बुवा काटे कसे काढायचे. तर एक एक पान घ्यायचं ना तर फडकं घ्यायचं, असं साफ करून घ्यायचं मस्त प्रकारने. पण आपल्याकडे चाकू बिकू असतोच. हे बा माझ्याकडे चाकू आहे, तर चाकून कापणार त्याला मी. असं ठेवायचं नाही तर असं धरून कापून घ्यायचं त्याला. असं कापल्यानंतर एक कट मारून घ्यायचं, असं नाही तर असं खुलून जातं. बघा समोर घे कॅमेरा जवळ वगैरे. हा बघा किती छान निघले पण. तर अमोल दादा खाता का तुम्ही आता? तर बघा अमोल दादा काही खावत नाही, कारण ते त्यांचा जोक मागे पुढे होत असतं. ते पण लागतं मित्र. ते आणतो मी अजून.